वरी विठे वरी विठे वरी विठे वरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी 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 विठेवरी.
अ, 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 ठिकळे ठिकळे, हे, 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 काय चाललंय तुमचं असं?
तुमच्या मिसेसच मुजिक म्हणतायत ना?
मुजिक?
हा,
हो, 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 हो. त्याच त्याच मुजिक म्हणतायत.
तुमच्या मिसेसचा नेक फार छान आहे हो.
काय छान आहे म्हणालात?
Neck neck.
Neck neck गळा. अहो प्रॅक्टिस करते, ढाल मिळवायची ना तिला.
ते ध्यान विठेवरी.
पण तुम्ही तिचा नेक सोडा आणि माझी माप घ्या.
बर बर, जरा तुमचा जुना कोट घालता का?
आधी कोटाचं माप घ्या.
नाही, मेजरमेंटला बरं असत.
अरे देवा, रविवार म्हणून धुवून वाळत घातलाय, ओला असेल हो तो.
अहो ओला तर ओला, दोन मिनिटं तर घालायचं आहे. Just for two minutes, wait so wait.
Father, मला स्काउटचा ड्रेस पाहिजे.
अरे एकदा सांगितलं का तर गेला. आवाज बंद, आवाज जबडा बंद.
साहेब.